शृणु विप्र मया तेद्य प्रारब्धम तु विलोकितम सप्त जन्मावधि तव पुत्र नैवच नैवच. सप्त जन्मावधि तव पुत्र नैवच नैवच. साधू म्हटले, अरे पुढे 7 जन्म देखील तुला पुत्र होणार नाही. मग तर जोरातच रडायला लागला, म्हणला आता काही करा पण मला मुलगा द्या. साधूचा नाईलाज झाला, एक फळ दिलं, म्हणले घरी गेल्यावरती तुझ्या बायकोला खायला द्यायचं, तुला एक सात्विक मुलगा जन्माला येईल. त्याच्या बायकोचं नाव सांगता येईल का कुणाला? धुंदोली. ती नावासारखीच होती धुंदोली. घरी गेल्यावरती बायकोला खायला दिलं. बायकोनं काय केलं, खायचं तर सगळ्या महिला मंडळ गोळा केल्या आणि गोळा केल्यावर सांगितलं, म्हणली नवऱ्यानी फळ आणलंय, खाऊ का नको? एक जण म्हटली खा, नवऱ्यानी आणलाय काही वाईट आणणार नाही. दुसरी बहीण होती तिची त्या बायामध्ये, ती म्हणली खाऊ नको. कसं आणलंय काय आणलंय तुला माहिती आहे का म्हणली. मग ती म्हणली मग काय करू? ती म्हणली एक काम कर, हे फळ तू गाईला खायला दे आणि तू फक्त 9 महिने 9 दिवस गरोदर राहण्याचं नाटक कर. मग ती म्हणली नाटक करून काय फायदा? मग ती म्हणली तू असं कर, तू फक्त नाटक कर, मला मुलगा झाला की माझा मुलगा मी तुला आणून देईल. मग ती म्हणली तुझ्या नवऱ्याने विचारल्यावर? ती म्हणली मग काय करायचं, मी म्हणन माझा मेला आणि तू म्हणायचं मला झाला. स्त्रिया कुठे डोकं लावतील सांगता येत? स्त्रियसचरितं पुरुषस्य भाग्यं देवो न जानाति कुतो मनुष्याः. स्त्रियश्चरितं पुरुषस्य भाग्यं देवो न जानाति कुतो मनुष्यः. स्त्रिया कुठे डोकं लावतील त्यांचं काही सांगता येत नाही. त्यांचं ठरल्यानंतर 9 महिने 9 दिवसानंतर गायला एक मुलगा झाला. त्याचे कान होते गाईच्या आकारासारखे. त्याचं नाव काय बरं? वा, गोकर्ण. आणि हिला हिच्या बहिणीने जो वेगळ्याच फॅक्टरी मधला माल आणून दिला मुलगा, त्याचं नाव काय ठेवण्यात आलं बरं? धुंदुकारी. ती म्हणली माझं नाव धुंदोली, माझ्या मुलाचं नाव माझ्यासारखं पाहिजे. तिने त्याचं नाव काय ठेवलं? धुंदुकारी ठेवलं. पुढे असं झालं, तो हा जो धुंदुकारी होता हा फार वाईट, फार खळ निघालेला आहे. आणि हा जो गोकर्ण होता साधूच्या प्रसादाचा मुलगा, हा अत्यंत ज्ञानी, अत्यंत हुशार निघालेला आहे. गोकर्ण महाज्ञानी धुंदुकारी महाखलहा. गोकर्ण महाज्ञानी, धुंदुकारी महाखलहा. हा धुंदुकारी काय करायचा? आत्मदेव नावाचा ब्राह्मण कुठे येतं पैसे, पैसे जर नाही दिले तर लाथानी मारायचा. एवढा आई वडिलांना त्यांनी त्रास दिला. हा आत्मदेव नावाचा ब्राह्मण पुन्हा जंगलामध्ये गेला. महिला मंडळ कशाकरिता? जीव द्यायला. म्हणला आता जगायचं, अगोदर कशाला गेलता? जागेत ना सगळ्या.
मुलगा होत नव्हता म्हणून नंतर कशाला गेला? मुलगा त्रास द्यायला लागला म्हणून. मुलगा हा माईक आहे, मुलगा तुम्हाला कधीच सुख देऊ शकत नाही. विठ्ठल. आता सगळ्यांनी हात वरती घ्यायचा, भजन गायचं एक. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा.